कुठे दबली या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे हा विषय केंद्राच्या खतरीतला जर असेल तर सरकार सुद्धा महाशय आपलंच आहे आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचंही दोन नेत्यांकडे वजन आहे फडणवीसांचं यांचं वजन नरेंद्र मोदींकडे आहे आणि शिंद्यांचं वजन हे अमित शहाकडे तर दोन्ही नेत्यांना या नेत्यांचं मन वळवण्याचं काम आणि एक वेगळा कायदा करण्याचं काम या दोन नेत्यांनी केलं पाहिजे आम्ही पाहतोय की हा आमचा सगळा मराठी माणूस पावसात भिजतोय चिखलात बसलाय हे काय चित्र बरं नाही महाराष्ट्रासाठी फडणवीस असं म्हणतात की आरक्षणावर संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील ना, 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 हे बरोबर आहे एकमेकांसमोर उभे राहू नयेत पण राहिले आहेत ना हे जे उभे राहणारे आहेत समाजाचे नेतृत्व करणारे लोक आहेत ते फडणवीसांचे चेले आहेत हे फडणवीस सांगते तसंच वागत आहेत आणि संविधानाच्या गोष्टी फडणवीसांनी आम्हाला सांगू नये या विषयावर राजकीय इच्छाशक्तीचा एल्गार कोणी केला होता संविधानाच्या चौकटीत बसायला पाहिजे हे बरोबर आहे आणि संविधान बदलण्याचं काम सातत्यानं आताही बदललं ना संविधान आमदार खासदार मुख्यमंत्र्यांना अटक करण्यासाठी हे तुम्ही त्यासाठी संविधान बदलू शकता आपले जे राजकीय विरोधक आहेत मुख्यमंत्री मंत्री आमदार खासदार त्यांना गुन्हा दाखल केल्यावर तीस दिवसामध्ये पद सोडावं अटक करावी यासाठी आपण संविधान बदलू शकता बदलले ना फट मग महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे बहुसंख्य तो त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलेला आहे अनेक काळापासून मग त्याच्यासाठी तुम्ही संविधान बदलायला हरकत काय देवेंद्र फडणवीस खोटं बोलू नका महाराष्ट्राशी अजिबात खोटं बोलू नका आता तुम्ही संविधानाच्या गोष्टी करताय कालपर्यंत तुम्ही राजकीय इच्छाशक्तीच्या गोष्टी करत होता मग राजकीय इच्छाशक्ती की संविधान हे अगदी ठरवा आणि तसं असेल तर उद्धव ठाकरे यांची माफी मागा महाविकास आघाडी सरकारची माफी मागा कारण तुम्ही त्या सरकारला राजकीय इच्छाशक्तीची आठवण करून दिली होती ती तुमच्याकडे नाही राजकीय इच्छाशक्ती तुम्ही राज इच्छा शेपूट घातलेला आहे तुमचं सरकार गांडू आहे मी कालही म्हणालो आज हे सांगतोय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक तर सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांशी यावर चर्चा केली पाहिजे जे प्रमुख विरोधी पक्ष आहेत सगळे माजी मुख्यमंत्री आहेत हा अहंकार बाजूला ठेवा प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांशी प्रमुख पक्षाशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांच्यासह जरांगींची भेट घेतली पाहिजे संपूर्ण कॅबिनेटसह आणि त्यातून काय मार्ग काढता येईल हा एकत्र बसून सामुदायिक निर्णय घेणं गरजेचं आहे इथे तुमच्या पक्षामध्ये तीन गट आहेत सरकारमध्ये मेंध्यांचा विषय वेगळा आहे मेंधे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करत आहेत फडणवीस फडणवीस अडचण आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची भूमिका वेगळी आहे ते परशुराम महामंडळवाले आहेत बरं का आणि हे जे आहेत मिस्टर अजित पवार हे चीनच्या भिंतीसारखे तटस्थ आहेत त्यांची काही प्रतिक्रियाच नाही आहे अशा परिस्थितीमध्ये राजकीय इच्छाशक्ती येणार कुठून आणि संविधानामध्ये चौकट या संविधानाची चौकट बदलणार कशी आणि या सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे प्राणपणास लाभलेले आहेत आणि हजारो जे त्यांचे समर्थक आहेत मराठा समाजाचे आंदोलक आहेत ते रस्त्यावर पावसामध्ये भिजत बसलेले आहेत सरकारमधले मंत्री नेते समर्थ आहेत की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री असताना सर्वोच्च न्यायालयात आरक्षण टिकवता आलं नाही हा एक भाग आणि मराठा आरक्षणासंदर्भात बोलवलेल्या सर्व पक्षीय नेत्यांच्या बैठकीतही उद्धव ठाकरे उपस्थित नाही बघा ते असं आहे की आपल्या खांद्यावरचा ढेकून झटकण्याचा हा प्रकार आहे हे फक्त ढेकून आपल्या खांद्यावरचे झटकू शकतात राजकीय इच्छाशक्ती आमच्याकडे नव्हती हे देवेंद्र फडणवीस यांची भूमिका होती गेल्या पाच वर्षापासून साधारण आता ते सत्तेवर आहेत आधीची अडीच आदीच वर्ष त्याच्या आधी मग आता आणाणं राजकीय इच्छाशक्ती न्यायालयानं दिलेलं आरक्षण नाकारलं असं म्हणतात याचं कारण संविधान आहे कळलं हे जर या या मूर्खमंत्र्यांना कळत नसेल महामूर्खांना म्हणूनच संविधानाची चौकटीचं भाषा जी करतायत देवेंद्र फडणवीस ती त्यासाठीच करतायत तुम्ही घाईघाईनं ते तेव्हा दिलं तुम्ही संविधानातील कलमांचा अभ्यास केला नाही तुम्हाला संविधानामध्ये काही बदल करावे लागतील आणि त्यासाठी तुम्हाला नरेंद्र मोदींच्या दरबारात जावं लागेल देवेंद्र फडणवीसांनी जावं आणि करून घ्यावं संविधानाची चौकट पाळून तुम्हाला जे काय करायचं आहे ते करून घ्या आम्ही तुमच्या बरोबर आहोत मी स्पष्टपणे सांगतो आता सूट तुम्ही माननीय उद्धव ठाकरे आणि अमुक तमुक करत बसाल तर तो तुमचा दरपोक पण आहे तुम्ही सांगा तुम्ही काय करता सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकलं नाही कारण त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या संविधानिक मोठे मोठे वकील जे होते तुमचेच होते तुम्हीच नेमलेले वकील आम्ही दिले होते तुमच्याच भूमिका आम्ही मांडल्या तरी ते संविधानाच्या चौकटीत नाही असं जर सर्वोच्च न्यायालय म्हणत असेल तर आपल्याला संविधानामध्ये त्या पद्धतीचे बदल करून नवा प्रस्ताव आपल्याला मांडावा लागेल घाईघाईनं तातडीनं आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे जावं लागेल ते जाणार आहेत का सांगा त्यांनी स्पष्ट करावं का जात नाहीत ते

देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांना मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर न्यायला पाहिजे होतं काही हरकत नाही हजारो लोकं जर बसले आहेत तिथे तुम्ही नेते आहात ना तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात तुमच्या अखत्यारीमध्ये हा विषय येतो हे माहिती आहे का हा विषय जो आहे आरक्षणाचा हा गृहमंत्रालयाच्या अखत्यारीत देतो आपण मुंबईमध्ये राजकारण करायला येत आहे चमकोगिरी करायला येत आहे देवांच्या नावाखाली जरा आमच पांडुरंग तिक बसले जनता जनता रूपी पांडुरंग बसले है ते दर्शन गया तो बोलिए एक दिन बड़ा तो दिन क्या मेहरबानी की क्या मुंबई में महाराष्ट्र की राजधानी में मराठा समाज के नेता जरांगे पाटिल जी को आंदोलन के लिए एक दिन का एक दिन उनका बढ़ाया है ये मेहरबानी नहीं है मुंबई में अगर हमको आंदोलन करना है मराठी लोगों को तो सबसे पहले न्यायालय उसमें न्यायालय का हस्तक्षेप नहीं होना चाहिए सरकार और हम देखेंगे हजारों लोग मुंबई में पूरे महाराष्ट्र से आए हैं और शांतिपूर्ण ढंग से उनका आंदोलन चल रहा है अब जिम्मेदारी मुख्यमंत्री की है यह आंदोलन कब खत्म करना है अगर आंदोलन ख़त्म करना है तो मुख्यमंत्री ने जहांगीर पाटिल से सीधे बात करनी चाहिए पूरे कैबिनेट के, के साथ जाकर जहां आंदोलन चल रहा है वहां जाकर बैठकर जरांगे पाटिल जी से बात करनी चाहिए यह पहली बात और महाराष्ट्र में सभी प्रमुख विपक्ष दल हैं उनके नेताओं से भी बातचीत होनी चाहिए और उसके बाद जरांगे से बात होनी चाहिए अगर नहीं होता है तो मामला बिगड़ जाएगा अमित शाह तो मुंबई में बहुत मजा करने के लिए आते हैं आप मुंबई में इतना बड़ा आंदोलन चल रहा है केंद्रीय गृह मंत्रालय के अंदर ये पूरा मामला आता है ना आरक्षण का जाकर मिलना चाहिए जरंगी पाटिल जी को और उनसे बातचीत करनी चाहिए तो मैं देश का गृह मंत्री हूँ अहंकार छोड़ना चाहिए हजारों लोग सड़क पर उतरे हैं पूरी मुंबई ठप हो गई है तो आपकी जिम्मेदारी बनती है ये थैंक यूर्स हाँ तो हमारे लिए हमारे लिए एक्स्ट्रा पुलिस फोर्स लगाएंगे जब ये कबूतर वालों का आंदोलन होता है तो एक्स्ट्रा